बत्तीसा परिवाराच्या वतीने कानबाई माता उत्सव निमित्त महाआरती संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील अभय कॉलेज लगत असलेल्या बत्तीसा परिवार यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असतो. त्यानिमित्तानेच बत्तीसा परिवाराच्या वतीने श्री कानबाई उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असतो, ज्यात हे तेरावे वर्ष असून गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी कानबाई मातेचं पूजाविधी करत कानबाई माता उत्सव पार पडत असतो. पहिल्या दिवशी स्थापना, रोट पूजन, दुसऱ्या दिवशी देवीची आरती अतिशय मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत कानबाई मातेची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. तदनंतर सलग दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कानबाई मातेचं भव्य उत्साहात विसर्जन देखील होत असतं. तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी बत्तीसा परिवार हा अतिशय भक्तिमय वातावरणात श्री कानबाई माता उत्सव पार पाडित असतो. यासाठी संपूर्ण बत्तीसा परिवाराचे सदस्य, भाऊबंद, आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार या ठिकाणी कानबाई मातेच्या दर्शनासाठी उपस्थिती देत असतात व अतिशय भक्तिमय वातावरणात कानबाई उत्सव हा पार पडला.
वाचा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे दुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन चरणी.
चला, एक एक जोडी का सर्वांनी पटापट आपले सर्व जोडे जोडी आता ऐकू. चला लवकर जोडी का. स्वप्नील भाऊ, राकेश भाऊ, जोड्या चला लवकर पटापट. लोकांना म्हणा दक्षिणा ठेवा आमच्या बहिणीच्या. सुभद्रा जोडी तुझी.
कानबाई माता.
खानदेशच्या कुलस्वामिनी कानबाई माता यांचा उत्सव आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे करत असतो व त्या सणाला आपले भाऊबंदकी वगैरे येत राहतात व आम्ही रोज पूजने वगैरे हे कार्यक्रम करत असतो.
खानदेशची कुलस्वामिनी आई कानबाई माता हे मोठ्या उत्सवात आम्ही साजरी करत असतो. आमच्या बत्तीसा परिवारामध्ये वर्ष तेरावे माताजीचं उत्सवाचं, तरी या वर्षी जो पाऊस लांबणीवर गेला आहे, आम्ही माता कानबाईच्या प्रार्थना एकच करतो की तो लवकरात लवकर जवळ आणावा आणि शेतकऱ्यांचा प्रश्न सॉल्व्ह करावा. एवढी बत्तीसा परिवारातर्फे व धुळेच्या नागरिकांतर्फे आम्ही सर्वजण मातेच्या नतमस्तक होतो. जय सीताराम, जय श्रीराम.
कानबाई माता की जय.